शीत आणि छान असा वासही सुटलेला आहे. आवाज पहा किती मस्त असा खरखर खरखर येतोय, पाहू शकता. एकदम मस्त अशी फिश आपली फ्राय झालेली आहे आणि टेस्टी खूप आहे, मस्त अशी. नमस्कार मित्रांनो, मी Madhura, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी करणार आहे paplet fry. तरी पाहू शकता एकदम चा ताजी ताजी मच्छी आहे पापलेट, एकदम छान अशी. आज मी माझ्या माझ्या मम्मीच्या पद्धतीने पापलेट फ्राय करणार आहे. तर आज माझे पप्पा गेलेले मार्केटमध्ये फिशच्या आणि तिथून असे छान छान खूप सारे फिशेस आणले. मग त्यातली सर्वात पहिली आहे ही पापलेट फिश. तर चला आता आपण पहिला तर आता मी पहिला छान अशी स्वच्छपणे धुवून घेतलेली आहे, पाहू शकता एकदम मस्तपैकी. तर आजच आम्ही आता हे फिशेस वगैरे सगळे फिनिश करणार आहे, कारण की उद्यापासून आपला मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि आम्ही काय नॉनव्हेज वगैरे काय खात नाही, त्यामुळे. तर आता आपण चलायला ग्राइंड करून घेऊया. हे आहेत आपले सर्व मसाले. आपण एकदम सोप्या पद्धतीने पापलेट फ्राय करणार आहे. तर हे बघा, इथे मी घेतले आहे धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट. तर चला आता आपण या सर्वांना एका प्लेटमध्ये मिक्स करूया. सर्वात पहिला धना पावडर, परत जिरा पावडर, लाल तिखट, हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट. आता यात आपण तेल ओतूया. तर आता याला आपण छानपैकी असं मिक्स करून घेऊया. त्यात आपण थोडंसं असं पाणी पण टाकूया. छान असं म्हणजे पावडर टाईप एकदम बनवायचं, ग्रेव्ही टाईप. तर आपली पेस्ट पहा किती छान अशी रेडी झालेली आहे. वास पण एकदम मस्त येतोय छान अशी. तर आता आपण आपल्या फिशला रेडी करूया मसाले वगैरे लावून. तर सर्वात पहिले आपण याच्यावरती लिंबू टाकूया.
दोन्ही साईडून मस्त असं. तर आता आपण याच्यावरती टाकूया हळद, आता मीठ, तर हे सगळं मीठ वगैरे टाकलं. आता ह्याला थोडंसं असं पुसून वगैरे घेऊया, लावून घेऊया याला बरोबर असं. तर आता आपली जी पेस्ट आहे तर ती यात आपण आता टाकूया, लावूया पेस्ट हाताने छान असे परफेक्ट असं लावूया. तर आता बघा दोन्ही साईडून छान असं लावून घेते मी एकदम असं मस्तपैकी. तर याच्या ते पोटातही थोडं थोडं भरायचं मसाला, जे काय टेस्टलाही छान लागते म मच्छी असं. तर आता पहा, तर आता आपण ह्याला मॅग्नेट करायला हे अर्धा तास आपण असंच ठेवून देऊया. चला फ्रीजमध्ये. मित्रांनो, आपली पापलेट छान अशी मॅग्नेट करून झालेली आहे, पाहू शकता. तर तर इथे पाहू शकता आपली पापलेट छान अशी अर्धा तास फ्रीजमध्ये मॅग्नेट करून झालेली आहे, ठेवलेली आहे. तर छान अशी आहे. तर आता हे बघा, इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि एकदम झिरो साईजचा रवा आहे, पाहू शकता एकदम झिरो साईजचा रवा आहे. सगळं मोठी चमचे दोन दोन घेतलेले आहेत म्या दोघांनाही. तर आता सर्वात पहिले यात आपण हळद टाकूया दोघांमध्येही.
आता यात आपलं लाल तिखट सगळं थोडं थोडं टाकायचं, कारण की यात आपण ऑलरेडी टाकून घेतलेले आहेत सगळे मसाले. मीठही थोडंसं टाकायचं. तर आता यांना आपण असं मिक्स करून घ्यायचं. तर या दोघांनाही आपण मिक्स केलेलं आहे. तर आता आपण यात आपली पापलेट एक एक करून टाकूया. तर एकदम परफेक्टली असं टाकतोय. आणि इथे मी आपला तवा गरम करणं पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, पाहू शकता. तर आता आपण यात तेल ओतून घेऊया. तर तेल टाकलेलं आहे. तर आता ही जी आपली पापलेट आहे ती एकदम आरामशीर अशी सोडूया. तर आता ती फ्राय होते तोपर्यंत आपण यालाही हे लावून घेऊया. एकदम फास्ट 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 आता दुसऱ्याचं काम करायचं. ते फ्राय होतं छान असं. वा वा वा, मस्त असं आपली पापलेट फ्राय होते. थोडं ऑइल टाकूया वरतून.
तर बघा, छान अशी आपली फिश रेडी झालेली आहे, एकदम खुसखुशीत आणि छान असा वासही सुटलेला आहे. आवाज पहा किती मस्त असा खरखर खरखर येतोय, पाहू शकता. एकदम मस्त अशी फिश आपली फ्राय झालेली आहे आणि टेस्टी खूप आहे, मस्त अशी. तर आणि हा आहे आपला तवा फ्राय. आणि आपलं मस्त असं तवा फ्राय झालेला आहे, पाहू शकता. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असं, वा, पाहू शकता किती छान आपली पापलेट फ्राय झालेली आहे, मस्त अशी. तर आता अशाच प्रकारे आपण दुसरी ही पापलेट फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो, आपली छान अशी पापलेट पाहू शकता किती मस्तपैकी अशी आपली रेडी झालेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे, पाहू शकता मस्त अशी आणि टेस्टी. तर बघा, छान अशी आपली फिश रेडी झालेली आहे, एकदम खुसखुशीत आणि छान असा वासही सुटलेला आहे. आवाज पहा किती मस्त असा खरखर खरखर येतोय, पाहू शकता. एकदम मस्त अशी फिश आपली फ्राय झालेली आहे आणि टेस्टी खूप आहे, मस्त अशी. तर आणि हा आहे आपला तवा फ्राय. तर तुम्हाला कसा वाटला माझा तवा फ्रायचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ही होती आपली paplet Tawa fry fish. तर कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.